नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
आज 21व्या शतकात माणूस माणसापासून दूर जातो आहे. या धावपळीच्या युगात आपल्या सगळ्या सोयऱ्यांसाठी आपुलकीचे दोन शब्द बोलण्यासाठी वेळ नाही, तिथेच सांगलीतील हुसेन विजापुरे यांच्यासारखी जिव्हाळ्याची माणसं आधार देण्यासाठी उभी राहतात आणि फक्त उभीच राहत नाही तर इतरांनाही उभं करतात. रमजानच्या पवित्र महिन्यात माणुसकीचे बीज पेरण्याचा प्रामाणिक प्रयत्न हुसेन विजापुरे यांनी केला. त्यांनी सांगलीच्या शासकीय रुग्णालयातील एका गरजू व्यक्तीला व्हीलचेअर भेट स्वरूपात दिली. रमजानच्या पवित्र महिन्यात पुण्यकर्म म्हणून दिलेली सेवा कौतुकास्पद असल्याची भावना अनेकांनी बोलून दाखवली. चेतक नाना कांबळे यांची उपस्थिती यावेळेस होती आणि यावेळी सांगली सिव्हिलचे उपाधिष्ठाता माननीय हंकारे, वैद्यकीय अधीक्षक माननीय देवकारे, तसेच RMO Gawali, doctor Prabhakar, सामाजिक कार्यकर्ते ओंकार कांबळे, राहुल कामरा, निखिल कांबळे, आशिष सदामस्त आदी उपस्थित होते. हुसेन विजापुरे यांनी माणुसकीच्या नात्याने केलेल्या सेवेचे सर्व स्तरावर कौतुक होत आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.